नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पांडुरंग बाबर आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मोशी या ठिकाणी आलो आहे. पुण्यामध्ये मोशी या ठिकाणी कृषी प्रदर्शन चालू आहे किसान नावानं. भारतातील सर्वात मोठे आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठे असे कृषी प्रदर्शन मोशी या ठिकाणी चालू आहे. 13 डिसेंबर ते 17 डिसेंबर या दिवसात आणि या कालावधीत पुण्यामध्ये हे प्रदर्शन चालू आहे. तर पूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत.
तुमचं ऑनलाईन आहे सर?
हां, ऑनलाईन. तर सरांनी आपलं तिकीट बघितलेलं आहे आणि त्यांच्या मोबाईलवरती व्हेरिफिकेशन केलेलं आहे. ते पास देणार आहेत. दिवसभर आपण आतमध्ये फिरणार आहोत तोपर्यंत हा पास आपल्यासोबत ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद सर. तिकीट बुकिंगची व्यवस्था इथं आहे. इथून आपल्याला पास दाखवून पुढं जायचं आहे.
नावानं लायसन नाही गेले.
आता आपण आपला पास व्हेरिफिकेशन करून घेणार आहोत. किर्लोस्कर कंपनीचं इथं स्टॉल लागलेला आहे, ते बघूया आपण. किर्लोस्करचा वॉटर पंप जो पारंपरिक पद्धतीत आपण वापरतोय, बरेचसे मॉडेल आहेत. सुपर जिगर म्हणून आहे हा मॉडेल. किर्लोस्करच्या ऑइल पंप असतील, प्रेशर पंप असतील, अशा प्रकारे किर्लोस्करचा हा पहिला स्टॉल आहे. हे बघू शकतो आपण, बऱ्याचशा पॉवर विडर आणि पॉवर टिलरचा सुद्धा इथं किर्लोस्कर कंपनीने स्टॉलवरती ठेवलेलं आहे. कोळपही वापरू शकतो, अशा प्रकारे जोडणी केलेली आहे. पुढं चाक लावलेलं आहे जेणेकरून लेवल धरण्यासाठी इथं कमी जास्त पण करता येईल आपल्याला. तर आपण बघू शकतोय भात काढण्यासाठी हे मशीन आहे. बसण्याची व्यवस्था आणि ऑपरेटिंग सिस्टीम या ठिकाणी दिलेलं आहे. स्वराज असेल.
या ठिकाणी बावस्कर टेक्नॉलॉजीचा सुद्धा स्टॉल लागलेला आहे. बावस्करचे बरेचसे अवजार आणि यंत्र सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. मोगडा असेल, आकाशवल्ली यंत्र असेल बघायला मिळेल. तसंच महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटसुद्धा इथं माहितीपत्रक लावलेले आहेत आणि तसंच वेगवेगळ्या व्हरायटीचे त्यांनी सॅम्पलसुद्धा ठेवलेले आहेत, हे आपल्याला बघायला मिळेल. तर सुरुवातीला कृपया फळांना हात लावायचा नाही, आपण लांबून बघणार आहोत. शेतकऱ्याचं नाव आहे कृष्ण गणपत चिपाडे. तर त्यांनी खडूसवरनं गावाचं नाव आहे, वांगी आणले त्यांच्या प्लॉटवरचे. तुम्ही पपई बघू शकता, पेरू असेल, अशा प्रकारे तो बटाटा तुम्ही बघू शकता साईजमध्ये. असं वेगवेगळ्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा हा स्टॉल आहे. सकाळचा स्टॉल आहे इथं पुस्तकांचा, त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे पुस्तकं शेती रिलेटेड आपल्याला बघायला मिळेल. तर वेगवेगळ्या कीटकांसाठी ट्रॅपसुद्धा आहेत, वॉटर ट्रॅप आहे, बघू शकता.
नमस्ते, आणि आपला ग्रीन रिव्हॉल्युशनचा स्टॉल आहे. याच्यामध्ये आपल्याकडे ग्रीन रिव्हॉल्युशनचे सगळ्या प्रकारचे फेरोमेन ल्यूर्स आणि फेरोमेन ट्रॅप्स जे आहेत ते आपण मॅन्युफॅक्चरिंग करतोय. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या पिकांमध्ये लागणारे ज्या किडे आहेत तर त्या किडीचा कंट्रोल करण्यासाठी या फेरोमेन ल्यूर्स आणि हे अशा प्रकारचे ट्रॅप्स आहेत आपल्याकडे. हा आपला फळमाशीचा ट्रॅप आहे, जो फळमाशीचा कंट्रोल करण्यासाठी आपण वापरू शकतो. हा आहे तो आपला ग्लू ट्रॅपर म्हणून येतो. हा ग्लू सेपरेट येतो, पॉलिथिन बॅग सेपरेट येतात. हा ग्लू या पॉलिथिन बॅगवर अप्लाय करून लावावा लागतो. हे रियुजेबलमध्ये येतात. अशा प्रकारचे रॅटॉन्सचे पॅडसुद्धा आहेत आपल्याकडे. हा नारळासाठी, गेंड्या भुंगा आणि सोंड्या भुंग्यासाठी हा ट्रॅप आहे आपल्याकडे. पांढरी माशी, मावा, तुडतुडे वगैरे याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे ट्रॅप्स आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारच्या ल्यूर्स आहेत आपल्याकडे प्रत्येक पिकांमध्ये येणाऱ्या किडींच्यासाठी.
Thank you sir. SRT शून्य मशागत शेतीचे सोपे तंत्र यांचा एक स्टॉल आहे भात, कापूस आणि सोयाबीनसाठी.
रासायनिक खत आलं आणि तुमचं जी मशागत आहे ना 20-25 वर्षापूर्वी पण किती स्मूथ. 10-20 वर्षापूर्वी आपली जमिनीची सुपीकता किती सुंदर होती, नरम आणि स्मूथ होती. त्याला कारण काय, तेव्हा आपल्या जमिनीत ट्रॅक्टरचा वापर नव्हता. जेव्हापासून आपण ट्रॅक्टर वापरायला लागलो ना तेव्हापासून आपली जमीन टणक झाली एकदम. रोटावेटर मारायला लागलो ना, वरची थोडी 4-6 इंचाची माती लूज होते, पण खाली ना जमीन एकदम पॅक झाली आपली. अशी रोटावेटरचा किती गतीनं फिरते ते, खाली चोपन्न इतकं केली ती जमीन. तर आपल्या जमिनीत पाणी मुरत नाही, गांडुळांची संख्या राहिली नाही, जीवाणू पण राहिले नाही. तर या पद्धतीमध्ये ना एकदाच बेड पाडून घेतले ना, टोकन केलं ना तुम्ही, उदाहरणार्थ सोयाबीन केले ना, तर सोयाबीन पीक तुमच्या पद्धतीने जसं आहे तसं घेऊ शकतेस. पण कापणीच्या वेळेस ना कापून घ्यायचं आणि दुसरं पीक जेव्हा तुम्हाला लावायचं असेल ना तेव्हा पाणी देऊन घ्यायचं हलकं, विहीर कोंब निघतील त्याचे खोडातून किंवा तण पण निघेल. त्यासाठी.
किसान ॲग्रोटेक यांचा सुद्धा इथे स्टॉल आहे. तुम्ही बघू शकता.
45 दिवसात शेणखत कुजवण्याची प्रोसेस केली होती. 45 ते 60 दिवसात तुमचं शेणखत हे असं कुजतं. शेणखत रेग्युलर जे शेणखत असतं ना ते असं असतंय, तेच आपण कुजव डिकम्पोजर करून हे जायचं आणि गोधन सहाय्याने असं शेणखत कुजवले. 45 ते 60 दिवसात तुमचं शेणखत हे असं तयार होतंय.
यासाठी काय करावं लागणार?
म्हणजे प्रोसेस काय आहे माहिती आहे का? असं 3 फुटापर्यंत साधारण जमिनीपासून खड्डा पाहिजे उंच, त्यात पारीने खड्डे खड्डे घ्यायचे आणि त्यात जायटोनिक गोधन पावडर येते, 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो मिक्स करायचे आणि त्यात वतायचे आणि पास्टीने वगैरे झाकून ठेवायचं. नंतर 15 दिवसांनी ओलावा नसेल तर पण ओलावा करायचा फक्त. तुमचं 45 ते 60 दिवसात शेणखत हे असं गोष्ट आहे.
कुजून
हा डिकम्पोज म्हणजे त्यात तुमचे हे जीवाणूंचा काउंट पण वाढतोय.
चिकट सापळ्याचं वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतील. सोन agro private limited.
थोडक्यात माहिती म्हणजे हा बायोचार आहे, हा पायरोलिसिस प्रोसेस थ्रू बनतो. तर याच्यामध्ये 85% कार्बन असतो, म्हणजे ज्याला कर्ब म्हणतो आपण. तर हा जमिनीचा कर्ब वाढवतो. आता इथं बघू शकतो तुम्ही, ही साधी माती आहे, थोडंसं वर घ्या, आणि याच्यात 5% प्रमाणात वापरले, यात 10% प्रमाणात वापरले. तर अंकुरण क्षमता बघा, मुळं वाढतात याच्यामुळे. आणि दुष्काळग्रस्त भागांमध्ये वापरण्याचा सल्ला देतो आपण. आता इथे बीडला आणि लातूरला आपण ट्रायल घेतलेला आहे, तर दुष्काळ असताना सुद्धा 110% उत्पन्नात वाढ झालेली आणि जमिनीतलं नायट्रोजन 42% वाढलेली. जसं आपलं ह्युमिक ॲसिड काम करतं तसं काम करतं. बेसिकली जमिनीतलं पाणी धरतंय, स्वतःच्या वजनापेक्षा 170 पट जास्त पाणी धरून ठेवतं ते.
पाण्याचं जास्त अपटेक कमी करतो.
हां हो, आणि हे पुढची जमिनीत 8 ते 10 वर्ष टिकून राहतं, त्यामुळे सारखं सारखं टाकायची गरज पडत नाही आपल्याला याची.
हां,
आता हे 8 दिवसाचं पीक आहे, यामध्ये फक्त माती आहे. यामध्ये आपण 5% प्रमाण वापरले, यात 10% प्रमाण वापरलेले.
आणि एका वेळेसच लागवड केली.
एका वेळेसच लागवड आहे, सारखी लागवड आहे, एकच बियाणे, पाणी सुद्धा एकसारखंच टाकलेले आहे आपण. इथेही तसंच केलेलं आहे आपण. आणि आता
उसका दवा है सर। खाली स्प्रे करने का, दूसरा कुछ नहीं सर। देखो ये है ना, खाली ऐसा स्प्रे करने का और बॉटल लगाने का बस। तो फेरोमोन ऐसा फेरोमोन ही है सर। नहीं नहीं, फळमाशी।
बोला. हे जे सर, हे कोकोपीटचं एक ग्रो बॅग आहे. हे आपण स्पेशल स्ट्रॉबेरीसाठी यूज करतो. त्याच्यामध्ये 90% कोकोपीट आहे आणि 10% 4 mmचा कोकोपीट आहे. स्ट्रॉबेरीसाठी याचा आपण चांगला उपयोग करू शकतो का, याच्यामुळे वॉटर ड्रेनेज पण होते आणि वॉटर पण सेव्हिंग होते. बस.
त्याचं जास्त झालेलं पाणी खाली वर
जास्त पाणी झालं तर खाली येते आणि ते पाणी आपण फिल्टर करून पुन्हा पण यूज करू शकतो.
परत यूज करू शकतो.
हा विना मातीचा हा कन्सेप्ट पॉली हाऊसमध्ये यूज करू शकतो आपण आणि आपल्या टेरेस गार्डनवर, शेडनेटवर सुद्धा याचा उपयोग करू शकतो.
कौन सा चॅनल साहेब?
आधुनिक शेतीचा गोडवा मराठी चॅनल आहे.
हां, अच्छा अच्छा, हां ठीक आहे.
आधुनिक शेतीचा गोडवा.
काय ह्या ह्या हायड्रोफोनिक्स आहे सगळं, त्याच्यामध्ये लावलेलं सगळं हे आहे. आणि हे व्हर्टिकल फार्मिंग आहे. याच्यात वेगवेगळ्या व्हेरायट्या लावलेल्या आहे. लेटूस आहे, ब्लॉकचाय आहे, केल आहे, हे हां हे फ्लावर आहे, बटर हेड आहे, हे सगळं चेरी टोमॅटो आहे आणि हबिनारा व्हेरायटी आहे आणि कॅप्सिकम आहे.
फ्लावर त्याची किंमत किती जाते सांगायचं?
याची किंमत 22,000 रुपयापर्यंत आहे.
किती याच्यासाठी?
22 आहे, 7 रेंज असतात त्याचे.
7 कपासाठी.
हां, 7 कॅपेज, 32 झाडं बसतात त्याच्यामध्ये कमीत कमी याच्यामध्ये. आणि.
बसवंत गार्डनचा पण एक स्टॉल आहे इथं, बघूयात आपण बसवंत गार्डन काय आहे. हा सेल्फी पॉइंट आहे, बैल फक्त सेल्फीसाठीच राहिलेले आहेत. काही काळाने आपल्याला फक्त असंच पुतळे बघावं लागणार आहेत.
तर मधमाशाचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. कोणत्या पिकासाठी काय फायदा होऊ शकतो याच्याविषयी थोडक्यात सांगण्यात आलेलं आहे. मधपेट्या आहेत, शिल्पकल्पना, परागी भवन यांचे प्रोडक्ट. स्टॉल बघूया. पाणी व्यवस्थापन आहे, 3 नंबरचा तंबू आहे तो. यामध्ये जे महत्त्वाचं आहे ते बघणार आहोत.
नमस्कार, मी रोहित कदम, फेनोलेक्स प्लासन कंपनीमध्ये पुणे जिल्ह्यासाठी काम बघतोय. तर किसान कृषी प्रदर्शनमध्ये सर आपण पार्टिसिपेट केलेलं आहे. त्यामध्ये आपण ऑटोमेशनचा सेट बसवलेला आहे. ऑटोमेशनमध्ये हे दोन फिल्टर्स आहेत आणि तो जी आहे ती फर्टिजेट मशीन आहे. त्या मशीनचं काम राहतं ECPH control करणं, सोबत सोबत फर्टिलायझर इंजेक्टर म्हणून काम करतं आहे. गॅल्कॉन बेस मशीन आहे ती, इस्रायलची गॅल्कॉन कंपनी आहे, त्यांनी बनवलेलं मशीन आहे. आणि हा जो फिल्टर आहे तो ऑटोमॅटिक फिल्टर आहे की ज्या विहिरीचं किंवा नदीचं पाणी जास्त खराब पाणी राहतं, ज्यामध्ये शेवाळ आणि कचरा जास्त येतो, त्याच्यामध्ये ते शेवाळ आणि कचरा जेव्हा आपण साफ करायचा राहतो तेव्हा आपण ट्रेडिशनल पद्धतीने सँड फिल्टरचा उपयोग करतो. पण सँड फिल्टर एक ठराविक कालावधीनंतर सँड फिल्टर जाम होतात. जाम झाल्यानंतर आपल्याला त्याला साफ करण्यासाठी मॅन्युअली साफ करावं लागतं. तर हा फिल्टर मॅन्युअली साफ न करता या फिल्टर ऑटोमॅटिक जेव्हा प्रेशर डिफरन्स आपला इथून इनलेट आहे आणि इथलं आउटलेटचं प्रेशर जेव्हा अर्धा केजीपर्यंत ड्रॉप होतं, त्याच्यानंतर फिल्टर ऑटोमॅटिकली फ्लश होऊन जातो. प्लस त्याच्यामध्ये एक दोन त्याच्यामध्ये आपण टाईम बेस ठेवू शकतो की अर्ध्या तासाने किंवा 15 मिनिटांनी आपल्याला फ्लश करायचा आहे, तो फ्लश होऊन जातो. सँड फिल्टर फ्लश करायचा झाला तर आपल्याला साधारणतः 1000 ते 1200 लिटर पाणी भेट जातं, पण हा फिल्टर साफ करताना फक्त 40 ते 50 लिटर पाण्यामध्ये तो फ्लश होऊन जातो. असा हा फिल्टर आहे. एमआयड कंपनी इस्रायलची, त्या कंपनीने बनवलेला फिल्टर आहे. आतमध्ये सिंगल स्क्रीन राहते, त्याच्यावरती टोटल वर्किंग होतं याचं. या फिल्टरची कॉस्टिंग साधारणतः 4 इंची फिल्टर तासाला 80,000 लिटर पाणी साफ करणारा, त्याची फिल्टरची कॉस्टिंग जाते 1.25 लाख रुपये आणि त्याचे बाकीच्या मग ॲक्सेसरीची मिळून साधारणतः 2 लाख रुपयेपर्यंत फिल्टरची कॉस्टिंग जाते सर. ठीक, धन्यवाद.
मी ऑटोमॅट इंडस्ट्रीमधून तुमचं स्वागत करतो. आता आपण जनरली ड्रिपला जे फिल्टर वापरतो ते साधारण स्क्रीन फिल्टर वापरतो किंवा डिस्क फिल्टर वापरतो. तर आधी आपण पाहिलं की मॅन्युअल फिल्टर यायचे, ते आपण हाताने उघडायचो, मग ते क्लीन करायचो. त्याच्यानंतर सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आलं, हँडलवालं. आता हे जे आहे कम्प्लीट ऑटोमॅटिक फिल्टर आहे. याला हे फिल्टर जेव्हा चोकअप होतं तर ते ऑटोमॅटिक क्लीन केलं जातं. ते 3 मोडवर ऑपरेट केलं जातं. एक डिफरन्शियल प्रेशर मोड आहे. जेव्हा इनलेट आणि आउटलेटमध्ये 0.5चा प्रेशर डिफरन्स क्रिएट होतं तेव्हा ते ऑटोमॅटिकली क्लिनिंग मोडला निघून जातं आणि खालून तुमचं घाण पाणी फ्लश आउट केलं जातं. दुसरं हे टाईम बेस्ड मोडवर ऑपरेट केलं जातं. टाईम सेट केला त्यावर ते क्लिनिंग केलं जातं. त्यानंतर इथे एक मॅन्युअलचं बटन दिलं आहे, ते तुम्ही जर प्रेस केलं तर तुमचं फिल्टर ऑटोमॅटिक क्लीन होईल. तर हे ऑटोमॅटिक डिस्क फिल्टर आहे.
चाललं कंटिन्यू.
असेल तर सिंगल टँकमध्ये देता येतं, मोठी अजून मोटर असेल तर 2 टँकमध्ये देता येतं आणि अजून मोठी असेल तर तुमची जेवढी मोठी हॉर्स पॉवर असेल मोटरची तेवढं आपण हे फिल्टर वाढून तुम्हाला मोठी ही सिस्टम देऊ शकतो.
आता मेंटेनन्स वगैरे
याला मेंटेनन्सला काही नाही आहे.
याला लाईटची कायम गरज पडणार
याला सेल असतं यात, त्या सेलवर हे कंट्रोलर ऑपरेट केलं जातं.
आणि कॉक ऑटोमॅटिक फिरवण्यासाठी
ऑटोमॅटिक फिरवायची गरज पडत नाही याला, हा ऑटोमॅटिकच त्याचं त्याचं काम करत असतं.
फक्त सेलवरती काम,
जेव्हा आपण फिल्टर चोकअप होतं ऑटोमॅटिक तो सेन्स करतो आणि क्लिनिंग करून देतो तुमची.
सेलवरच काम करणार पूर्ण.
सेलवर काम करतो. त्याला अडॅप्टर पण दिलंय, तुम्हाला जर लाईटवर चालवायचं तर लाईटवर पण चालवता येतं.
नमस्कार मित्रांनो, मी आहे किरण गोडसे, CEO mango floater. हे मँगो फ्लोटर हे प्रोडक्ट आहे जे पाणबुडी पंपासाठी, उभ्या आडव्या पंपासाठी शेतकऱ्यांसाठी आपण डेव्हलप केलेलं आहे. या प्रोडक्टमध्ये तुम्हाला 3 ते 50 HP जर तुम्ही पंप नदी, तळे, डॅम, विहीर या ठिकाणी बसवत असाल आणि तुमचा पंप सारखा सारखा जळत असेल किंवा बेरिंग बुशिंग खराब होत असेल किंवा गाळामध्ये फसत असेल तर किंवा पुरामध्ये वाहून जात असेल, अशा प्रॉब्लेम येत असेल तर त्या प्रॉब्लेमसाठी आम्ही हा सोल्युशन केलेला आहे मँगो फ्लोटर. याच्यामध्ये 7 मॉडेल आहे वेगवेगळे. हे जे आहे 3 HP पासून 50 HP पर्यंतच्या पंपसाठी आहे. हा जो आहे हा MG 200 model 7.5 HP साठी 8,500ला असतो, प्लस 5% GST असतो. जर 3 HP साठी 6,000 प्लस 5% GST आणि जर 5 HP साठी 7,500 प्लस 5% GST, अशी ही प्राइस लिस्ट आहे. आणि त्याच्यात पुढचे जे कमर्शियल मॉडेल आहे तुम्ही अधिक व्हॉट्सअप केल्यावर तुम्हाला त्याची अजून माहिती मिळून जाईल. अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी हे आम्ही बनवलेलं एक प्रकारचं फ्लोटिंग सिस्टीम आहे. पेटेंटेड टेक्नॉलॉजी बनवलेलं आपण हे प्रोडक्ट आहे. आणि याच्यामुळे सर्व कंपन्यांच्या पाणबुडी मोटर 3 ते 50 HP याला तुम्ही इन्स्टॉल करू शकता. तर मित्रांनो, बसवा मँगो फ्लोटर, ठेवा सेफ मोटर. तुमची मोटर कायम स्टेबल राहील आणि तरंगत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.